शिक्षण सत्ता, अर्थसत्ता, धर्मसत्ता, राजसत्ता आणि प्रचार प्रसार माध्यम सत्ता. जर छत्रपती शिवाजी महाराजांचं आम्ही नाव घेत असू तर 2017मध्ये जर छत्रपती शिवाजी महाराज आले तर हातात तलवार घेऊन आणि घोड्यावर बसून ते येणार नाहीत. तर आजचे गड कुठले असतील? ते गड असतील हे पाच गड. या पाच गडांमध्ये मावळा दिसला पाहिजे. या देशाचा राष्ट्रपती असेल, या देशाचा प्रधानमंत्री असेल, या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचा सरन्यायाधीश आहे व आपला मावळा असला पाहिजे आणि त्यातून लोककल्याण त्यांनी केलं पाहिजे. या संकल्पनेने मराठा सेवा संघाची मांडणी झाली. आता सेवा संघाचे एकूण 33 कक्ष निर्माण केलेले आहेत आणि त्या त्या क्षेत्रातील जे नामवंत असतील, गुणवंत असतील, त्या त्या दिशेने जाऊ इच्छिणाऱ्या लोकांचा आपसामध्ये ताळमेळ बसून दिला की जेणेकरून त्यातून त्यांची उन्नती व्हावी, विकास व्हावी आणि सर्व समाज एकत्रित चांगल्या पद्धतीने गुंफल्या जावा, यासाठी या सगळ्या.